नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. I hope की तुम्ही सगळे मस्त असणार आणि मजेत असणार. जर अजून पण तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल आणि जे पण कोणी नवीन असतील माझ्या चॅनलवर, त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत राहील. तर ना आजच्या व्हिडिओचा जो टॉपिक आहे तो आहे की आपण व्हिडिओजला सॉन्ग कुठून टाकायचं. तर जास्त बडबड न करता, पण सगळ्यात आधी पहिला मुद्दा मी सांगते की व्हिडिओजला सॉन्ग कुठून टाकायचं हे मी आधीच्या याच्यात पण मे बी सांगितलेलं आहे एडिटिंगमध्ये, पण आता परत मी सेपरेट त्याच्यावर एक व्हिडिओ बनवते आहे की आपण व्हिडिओजला सॉन्ग कुठून टाकू शकतो. तर चला जास्त बडबड न करता व्हिडिओला स्टार्ट करूयात. सगळ्यात आधी तुम्हाला गाणं डाउनलोड करावं लागेल. जे पण कोणतं सॉन्ग असेल ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आणि त्यानंतर जे पण काही तुमचं ॲप वगैरे असेल एडिटिंगचं त्या ॲपमध्ये जायचं. आता मी Inshot यूज करते तर मी इनशॉटमध्ये जाते. Inshot ओपन केलं, व्हिडिओ म्हटलं, न्यूमध्ये गेले आणि मला हवा तो व्हिडिओ मी इथे घेते. आता शिनूचा व्हिडिओ मी घेतला, माझा आणि शिनूचा व्हिडिओ आहे. गेले व्हिडिओवर, व्हिडिओ आला, ऑडिओमध्ये क्लिक केलं, इथे म्युझिकचं बटन आहे. म्युझिकमध्ये गेल्यावर इथे इम्पोर्टेड म्हणून आलेलं आहे. आता मला इश्क हे हे सॉन्ग मी माझ्या शॉर्टसाठीच डाउनलोड केलेलं होतं, सो मग मी परत तेच यूज करते. एकदा यूज म्हटलं की ते गाणं चालू होऊन जातं आणि अशापैकी तुम्ही गाणं लावू शकतात आपल्या व्हिडिओला.
ही आहे आमची गोंडू. रात्रभर मस्ती करते, इकडे तिकडे फुलते, याचं नाव घे, त्याचं नाव घे, कुत्र्यांचं नाव घेते.
ओके, आता मी इथे ओके म्हणते. पण आता काय होतंय की मला पूर्णच व्हिडिओला हे सॉन्ग नको आहे बॉ, तर मला व्हिडिओचं ते जे सॉन्ग आहे ते अर्धं मला कट करायचं आहे. तर यासाठी इथे साऊंडवर जो काही गाणं चालू आहे त्यावर क्लिक करायचं, पुढे जायचं, तुम्हाला ज्या व्हिडिओपर्यंत क्लिपपर्यंत जे सॉन्ग हवं आहे, जे काही सॉन्ग असेल तिथे जायचं आणि इथे स्प्लिट म्हणून ऑप्शन दिलेलं आहे. हे गाणं इथून अर्धं स्प्लिट होऊन जाणार आणि जेवढं तुम्हाला पाहिजे आहे तेवढं इथे सॉन्ग येईल. आणि त्यानंतर तुम्ही दुसरं पण सॉन्ग ॲड करू शकता किंवा तुमचा ओन व्हॉइस पण ॲड करू शकता. अशापैकी तुम्ही इझी वेने व्हिडिओमध्ये सॉन्ग ॲड करू शकताय. त्यानंतर इथे बघा, तुम्हाला आता मी एकदा परत सांगते वॉटरमार्क कसा काढायचा. आता इनशॉटला वॉटरमार्क मे बी फ्री आहे, मी तर वापरते तर फ्रीच रिमूव्ह होऊन जातो. नेट ऑफ ठेवायचं, नेट ऑन जर ठेवलं ना तर ॲड्स वगैरे येतात, तर मग त्याच्यातच टाईम जातो. तर मी इथे ऑफ ठेवलं आहे आणि इनशॉटवर गेले, तिथे क्लिक केलं, फ्री रिमूव्ह येतं, तर इथून ॲड्स पण रिमूव्ह होऊन जातील. आता हे थोडं लोड घेतं, तोपर्यंत रिमूव्ह होऊन जाईल. झा झालं बघा, एक दोन सेकंद लोड घेतं. आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते जो जिथपर्यंत मी कट केलेला आहे सॉन्ग.
ही आहे आमची गोंडू. रात्रभर मस्ती करते, इकडे तिकडे फुलते, याचं नाव घे, त्याचं नाव घे, कुत्र्यांचं नाव घेते, कपड्यांची हवा घेते आणि स्वतः येऊन झोपून घेते.
कमबख्त इस जहां।
आता इथे माझा ओन व्हॉइस पण येत असेल मागे, त्याला मी थोडंसं ना लो करते. पण बघा इथे मी गेले, व्हिडिओवर गेले आणि व्हॉल्यूमवर गेले, त्यानंतर माझा व्हॉइस मी कमी
आमची गोंडी
देखो तो,
केला आणि इथे फक्त सॉन्ग ऐकायला येईल तुम्हाला.
ही आहे आमची गोंडी.
बघू शकताय तुम्ही, फक्त सॉन्ग ऐकायला येत आहे.
देखो तो क्या ही बात है।
आणि नंतर एक्सपोर्ट म्हणायचं. इथे वरती जो बाण दिलेला आहे त्यावर क्लिक करायचं आणि सेव्ह. तुम्ही इथे किती पण टू के फोर केमध्ये किती पण करू शकताय आणि इथे सेव्ह करायचं. व्हिडिओ सेव्ह झाला आपला, डन. अशापैकी आपण सॉन्ग लावून व्हिडिओ आपला अपलोड करू शकतो यूट्यूबला. I hope की तुम्हाला आत्ता मी मगाशी जे काही एक्सप्लेन केलं व्हिडिओच्या म्युझिक कसं टाकायचं व्हिडिओला ते तुम्हाला समजलं असेलच. तर मी आत्ताच सांगितलं की व्हिडिओला सॉन्ग कसं लावायचं. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि जर तुमचे काही क्वेरीज असतील, काही डाऊट असतील तुम्हाला, तर प्लीज मला कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट केलेल्या म्हणजे तुम्हाला काही डाऊट असतील आणि तुम्ही मला कमेंट केली तर मला खूप आवडेल, त्यावर मी नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येत जाईल. आणि असंच मला प्रेम देत राहा आणि मला सपोर्ट करत राहा आणि असेच माझे फॉलोअर्स देखील वाढवा. मी नवीन आहे ना यूट्यूबवर, प्लीज प्लीज मला लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.